Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तिचा आवाज, तिचं मत आहे मौल्यवान. महिला मतदार जागृतीसाठी आयोजित उपक्रमाला विविध क्षेत्रातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचा महिलांशी संवाद. नोव्हेंबर 20 रोजी मतदान करण्याचा महिलांनी केला निर्धार. लातूर, दिनांक 11 नोव्हेंबर 2024 निवडणुकीमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेमार्फत विशेष प्रयत्न सुरू आहेत. या अंतर्गत लातूर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय, स्वीप कक्ष आणि दयानंद महाविद्यालयाच्या वतीने दयानंद सभागृह येथे आयोजित विशेष कार्यक्रमामध्ये महिलांना मतदानाचे आवाहन करण्यात आले. तिचा आवाज, तिचं मत आहे मौल्यवान, Her voice, her vote matter the most ही संकल्पना घेऊन आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी महिलांशी संवाद साधत त्यांना नोव्हेंबर 20 रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याचे आवाहन केले. प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी राजश्री तेरणे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प अधिकारी कल्पना क्षीरसागर, शिक्षणाधिकारी तथा स्वीपचे नोडल अधिकारी नागेश मापारी, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, दयानंद महाविद्यालयाचे डॉक्टर दिलीप नागरगोजे, विवेक सौताडेकर, स्वीप आयकॉन सृष्टी जगताप यांच्यासह विविध क्षेत्रातील महिला अधिकारी, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आम्ही मतदान करणारच असा संकल्प यावेळी उपस्थित महिलांनी केला. तसेच यावेळी उपस्थित सर्वांना मतदार जागृतीची शपथ देण्यात आली. लोकशाहीमध्ये प्रत्येक मत अतिशय मौल्यवान आहे. आपल्या देशातील एकूण मतदार संख्येच्या जवळपास 50%पर्यंत असलेल्या महिला मतदारांनी आपल्या मताची किंमत ओळखून येणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क जरूर बजावावा. यासोबतच लातूर जिल्ह्याच्या मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठीही महिलांनी पुढाकार घेऊन आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य, मैत्रिणी, नातेवाईक यांनाही मतदानासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहनही जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यावेळी केले. जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी यावेळी मतदान आणि लोकशाही प्रक्रियेतील विविध टप्प्यांविषयी महिलांशी संवाद साधला. प्रश्नोत्तरी स्वरूपात झालेल्या या संवादात मतदार नोंदणीपासून ते मतदान प्रक्रियेतील विविध टप्प्यांच्या माहितीबाबत चर्चा करण्यात आली. तसेच महिलांना मिळालेला मतदानाचा अधिकार आणि या अधिकाराचे महत्त्व पटवून देण्यात आले. लातूर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी महिलांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता असून मतदार यादीत नाव असलेल्या प्रत्येक महिलेने 20 नोव्हेंबरला मतदान करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. गावपातळीवर काम करणाऱ्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी घरोघरी जाऊन मतदारांची जागृती करावी, तसेच प्रत्येक कुटुंबातील महिलेचे मतदान होईल यासाठी प्रयत्न करावेत. मतदारांना त्यांचे मतदान केंद्र, मतदार यादीतील क्रमांक याबाबत माहिती देऊन त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित करावे, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यावेळी म्हणाल्या. मतदार जागृतीसाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेमार्फत विविध उपक्रम राबविले जात आहेत. यापूर्वीही नवमतदारांसाठी कॉफी विथ कलेक्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये युवा मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले होते.